talathi bharti संदर्भात खूप महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. talathi bharti संदर्भातल्या सर्व ऑफिशियल अपडेट आणि स्पर्धा परीक्षा संदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवीन जाहिराती तुम्हाला टेलिग्राम चॅनल आणि आपल्या यूट्यूब चॅनलला पाहण्यास मिळणार आहेत. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवरती क्लिक करून टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षेच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला मिळतील. अपडेट पाहण्यापूर्वी या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती दोन पुस्तकं पाहत आहात. के सागर पब्लिकेशन यांची ही दोन उत्कृष्ट अशी पुस्तकं आहेत. पहिलं पुस्तक आहे संपूर्ण अंकगणित सुधारित व विस्तृत आवृत्ती, अठ्ठेचाळीसवी आवृत्ती असणारं हे के सागर पब्लिकेशन यांचं पुस्तक आहे. या पुस्तकाच्या मदतीने तुमचं संपूर्ण अंकगणित जे आहे ते पक्कं होणार आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये मार्क वाढवणारा आणि मार्क कमी करणारा विषय म्हणजे गणित. तर संपूर्ण अंकगणित कव्हर करायचं असेल तर त्यासाठी के सागर पब्लिकेशन यांचं हे उत्कृष्ट अशा पद्धतीचं पुस्तक आहे. पोलीस उपनिरीक्षक, राज्य कर निरीक्षक व सहाय्यक कक्ष अधिकारी पूर्व परीक्षा महाराष्ट्र गट गट क सेवा पूर्व परीक्षा, जिल्हा परिषद भरती परीक्षा असो, तलाठी असो, ग्रामसेवक असो, आरोग्यसेवक असो, कृषी सेवक असो, वनरक्षक, पोलीस कॉन्स्टेबल, लिपिक, टंकलेखक, इतर सर्व सर्व सेवेच्या ज्या परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षेमध्ये अंकगणित या विषयाचे पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला अंकगणित पक्क करण्याची गरज आहे. आणि अंकगणित पक्क करण्यासाठी तुम्हाला के सागर पब्लिकेशनचं हे पुस्तक खूप उपयुक्त असणार आहे. हे पुस्तक घरबसल्या तुम्हाला मिळणार आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची नक्की मागवा, तुम्हाला फायदा होईल दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी या पुस्तकाचा. त्याचप्रमाणे संपूर्ण बुद्धिमापन हे दुसरं पुस्तक आहे. बुद्धिमापन या विषयावरील देखील तुमची पक्की तयारी करून घेणारं एकमेव अशा प्रकारचं के सागर यांचं हे पुस्तक आहे. बुद्धिमापन या विषयावरील तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी नक्कीच हे पुस्तक मदत करणार आहे दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व परीक्षांसाठी. तर ही दोन्ही पुस्तकं ऑनलाईन खरेदी करा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या ठिकाणी पहा, आत्तापर्यंत तेवीस जिल्ह्यांच्या निवड याद्या जाहीर झालेल्या आहेत. राज्यामध्ये तेवीस जिल्ह्यांमध्ये भरली आहेत फक्त तलाट्यांची अडीच हजार पदं. खुल्या प्रवर्गासाठी त्यामध्ये आठशे एक्केचाळीस तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी या ठिकाणी पाचशे पंचवीस जागा आहेत. आणि आत्तापर्यंत तेवीस जिल्ह्यांमध्ये तलाट्यांची अडीच हजार एवढीच पदं जी आहेत ती भरण्यात आलेली आहेत. तेरा जिल्ह्यांचा निकाल किंवा तेरा जिल्ह्यांच्या निवड याद्या ज्या आहेत त्या बाकी आहेत आणि या याद्या कधी लागणार आहेत तर पेसाचा निकाल लागल्याच्या नंतर या संदर्भात पुढची जी प्रोसेस आहे ती होणार आहे.
आता आहे सर्वात महत्त्वाची माहिती या ठिकाणी पाहू शकता. तलाठी भरतीच्या अंतिम यादीवर उमेदवारांचा आक्षेप आहे. सामान्यीकरण ही प्रक्रिया पूर्णरित्या चुकीच्या पद्धतीने झाल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सामान्यीकरण गुणांची चौकशी केली नसल्याचा आरोप विद्यार्थ्याच्या माध्यमातून लावण्यात आलेला आहे. पाहू शकता, सामान्यीकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन चुकीच्या पद्धतीने झाल्याच्या आरोपांकडे साफ दुर्लक्ष करून तलाठी भरती परीक्षेची अंतिम यादी जाहीर करण्यावर स्पर्धा परीक्षा समन्वयक समितीने आक्षेप घेतला आहे आणि सामान्यीकरणात घोटाळा घोटाळा झाल्याचा विद्यार्थ्यांसह काही राजकीय पक्षांनीही या ठिकाणी म्हटलेलं आहे. असे असतानाही मंगळवारी रात्री उशिरा भूमी अभिलेख विभागा विभागाच्या वतीने उमेदवारांची निवड याद्या ज्या आहेत त्या जाहीर केलेल्या आहेत. तलाट्यांच्या सुमारे चार हजार सहाशे पदांसाठी पाच जानेवारीला सामान्यीकरण करून जिल्हानिहाय गुणवत्ता यादी आदिवासी बहुल जिल्हे वगळता प्रसिद्ध झाली. सामान्यीकरणामुळे अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशेपेक्षा जास्त गुण मिळाल्याचे दिसून आलेले आहे. यावर सम राज्य समन्वयक समितीसह विरोधी पक्षांनी आक्षेप घेतला आहे. मात्र मंगळवारी भूमी अभिलेख विभागाच्या संकेतस्थळावर अंतिम निवड याद्या जाहीर झाल्यात. परीक्षेत घोटाळा झाल्याचे अनेक पुरावे दिले असतानाही चौकशी न करता यादी जाहीर केल्यावर समन्वय समितीचे अक्षय राहुल कवठेकर यांनी आक्षेप घेतला असून या विरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा दिलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी, बीड, लातूर, जालना, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि हिंगोली अशा प्रकारे तेवीस जिल्ह्यांमधील निवड याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आणि विद्यार्थ्यांचे काय आक्षेप आहेत किंवा काय म्हणणं आहे या ठिकाणी पाहू शकता. तीन टप्प्यामध्ये सत्तावन्न सत्रात झालेल्या परीक्षेत पहिल्या पंधरा उमेदवारांचे सरासरी गुण सामान्यीकरण सूत्रात वापरण्यात आले आहेत. मात्र पहिल्या क्रमांकाचे गुण घेणाऱ्या काही उमेदवारांनी गैरप्रकार केल्याचा आरोप झालेला आहे. सामान्यीकरण उमेदवारांच्या उमेदवारांच्या गुणांच्या आधारे सामान्यीकरण केल्यास गुणवत्ता यादीत बदलण्याची शक्यता असल्याचे उमेदवारांचे म्हणणे आहे. अशा उमेदवारांच्या गुणांच्या आधारे इतरांचे गुण काढणे चुकीचे असल्याचे समन्वयक समितीचे म्हणणं आहे. निवड यादी जाहीर करण्याआधी आरोपींची चौकशी करण्याचीही मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि सामान्यीकरण म्हणजेच नॉर्मलायझेशनची जी पद्धत आहे, नॉर्मलायझेशनची जी प्रक्रिया करण्यात आलेली आहे ती चुकीची झालेली आहे असं प्रत्येक विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. याचं उदाहरण देखील आपण पाहूया. ह्या फक्त एका जिल्ह्याचं नाही तर असे सर्व जिल्ह्यांसाठी जेवढ्या या जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत त्यामध्ये आपल्याला काही ना काही मिस्टेक पाहण्यास मिळत आहे. इथं पाहू शकता तलाठी भरती सिलेक्शन होऊन काहींचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे.
उदाहरणार्थ सोलापूरमध्ये पाहू शकता. तर काहींचे जास्त मार्क असूनही कमी मार्क असलेल्या मुलांच्या वेटिंग लिस्टमध्ये नावं आहेत. धाराशिव या ठिकाणी एकशे पंच्याऐंशी N T D general mark candidate जे वेटिंग लिस्टला नाव आहे आणि वेटिंग लिस्टला नाव नाही तर एकशे त्र्याऐंशी मार्कवाल्या कॅन्डिडेटचे नाव आहे. तसेच या ठिकाणी पाहू शकता सोलापूर तलाठी प्रतीक्षा यादीमध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये एकशे ब्याण्णववाला जो विद्यार्थी आहे तो एक नंबरला आहे आणि एकशे त्र्याण्णववाला विद्यार्थी दोन नंबरला आहे. या ठिकाणी तुम्ही शकता सोलापूरची ही वेटिंग लिस्ट आहे आणि इथं अशा प्रकारची तुम्हाला माहिती मिळत आहे. एकशे ब्याण्णववाला पहिल्या नंबरला आहे आणि एकशे त्र्याण्णववाला दोन नंबरला आहे. अशाच प्रकारे अहमदनगर जिल्ह्यामध्ये तीन भावंड या ठिकाणी टॉपर आहेत. तर का विद्यार्थ्यांनी म्हणू नये की नॉर्मलायझेशन चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे आणि या चुकीच्या पद्धतीने झालेल्या नॉर्मलायझेशनच्या आधारेच विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतले असताना, मोर्चे केले असताना महसूल विभागाच्या माध्यम माध्यमातून, भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी निवड याद्या ज्या आहेत त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आणि आता तेरा जिल्ह्यांचे निकाल बाकी आहेत. कमीत कमी या तेरा जिल्ह्यांसाठी तरी पुन्हा एकदा नव्याने नॉर्मलायझेशन न करता जे पहिले मार्क होते त्या मार्कच्या आधारे विद्यार्थ्यांची निवड होण्याची गरज आहे. मूळ गुणांच्या आधारेच निवड यादी जाहीर करण्याची गरज आहे. परंतु या ठिकाणी पहा, आत्तापर्यंत इतक्या मोठ्या प्रमाणात राज्यभरामध्ये संपूर्ण आंदोलने होऊन विद्यार्थ्यांचे आक्षेप विचारात न घेता संपूर्ण तेवीस जिल्ह्यांच्या रिझल्ट किंवा ज्या गुणवत्ता यादी आहेत त्या प्रसिद्ध करून पुन्हा निवड यादी लावलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पेसाचा निकाल आल्याच्या नंतर देखील तेरा जिल्ह्यांच्या ज्या निवड याद्या बाकी आहेत त्या याच रीतीने ते महसूल विभागाच्या माध्यमातून, भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून पुढची जी प्रोसेस आहे ती करण्यात येईल. आणि नक्कीच ही खेदजनक बातमी आहे अभ्यासू होतकरू प्रामाणिक विद्यार्थ्यांसाठी. तलाठी भरती उमेदवारांच्या आक्षेपांचा विचार न करता ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडली जात आहे. फास्टरित्या ही प्रोसेस पूर्ण करून घेण्यात येत आहे आणि यावर सामान्य विद्यार्थ्यांवर नक्कीच अन्याय जो आहे तो होत आहे.